जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ पाणी आलं आहे, तर एक दिवस लेट आले पाणी. तर हे बघा, सगळं पाणी भरते. हे बघा, ड्रम ब्रम पूर्ण सगळे खाली येतात पाणी लेट असल्यामुळं. तर सोनाली बघा काय करायला लागले. इकडे बघा आई आणि विराज. गुड मॉर्निंग म्हणून सगळ्यांना गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
तेव्हा सोनालीच पण आवरून झालंय. तर मी जातोय महादेवाला आता. चला मग, ए चल पिल्लू, चला मग जाऊन येतो. तर बघा मित्रांनो, मंदिरात आलोय. तर चला आधी दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आलोय बघा घरी मी सोनाली. तर सोनालीचं पूजा वगैरे झालंय. तर आता चालू आहे बघा स्वयंपाकाची तयारी. तर इकडे बघा बाचे लोक खेळायला लागलीत. हे बघा, हे बघा कसं बघते छोटा बाचा माझा. ए पिल्लू, काय चाललंय काय? तर बघा मित्रांनो, आम्ही सगळे जमलो मित्राच्या घरी सुरकुमा प्यायला चाललोय सगळेजण. तर थोडं लेट झालंय, तर बघा तुम्हाला अंदाज दिसत असेल आता. तर इथे घरासमोर थांबलोय मी. तर बाजूचं भावाचं मी घर इथं आहे. तर अजून दोन मित्र आले तर तर जाऊन निघू आले आम्ही. हे बघा रावसाहेब आहेत आपले. हो शिवाभाई, ए शिवाभाई, ए शिवा. आणि हा फर्जनला जो बघितला असेल तुम्ही. तर चला मग आता जाऊ सुरकुमा प्यायला. तर बघा इथं पाण्याचं प्लांट आहे मित्रांनो, सगळे तुम्हाला दाखवतो मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आता
हो, त्याला बसू नको. इकडे बस, इकडे बस. आता कसं
आपल्या इकडं कोण नाही तर नदीवर.
शांत बस.
हो बसतो की.
मी कधी मांडे खाऊ शकतो.
सुरकुमा प्यायचं अजून भजी पापड
बापरे. नाही.
पास्ता आहे. तर या मित्रांनो बघा मस्त.
नाही होत.
पाणी साईड में रखा ए आगे सरक रे, आगे सरक हैरान नहीं.
ऐसे पानी जाने जगह नहीं मिली.
मग हे विकास आतो सामने पानी बाद में लगे बड़ा आगे सर हे आ तो.
एक नंबर झालं मित्रांनो. ठीक आहे.
ए तुझं तर इकडं एवढं चिपकून काय बसला त्याला?
सर.
हो, बास करायचं.
थांब.
अरे भाऊ, खाऊस तर मजा मस्ती अर्धा अर्धा तास व्हिडिओ होतो तयार होते. मस्त काढलं.
घ्या.
मजा झाली ना? हसू नका, काढाय काय व्हिडिओ काढा, हसायचं नॉर्मल व्हिडिओ काढायचे नाही.
बस काय आता. साहेबा, ब्लॉगच करून छोडत तो.
हम्म. शादी पहले रे व्हॅलेंटाईन डे बोल.
मी व्हॅलेंटाईन डे हा.
हम्म, शादी बाजी
सम्या, ऐसा अंदर से ऐसा गुलाब बाहर निकले.
समय
कसला घ्यायचं?
हे बघा मित्रांनो, सगळे चालले आता. चला साहेब, सावकाश जावा. हं, या पुन्हा.
ओके.
ओके.
चल, भेटू का?
हो, या की.
चला, bye, good night.
Bye, good night. चला, सावकाश जावा.
हा हा.
हो. तर मित्रांनो बघा, आता आलो घरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय. Bye bye, good night.